गट मायक्रोबायोटाविषयी विचारणा झाली म्हणून आजचा हा व्हिडिओ. पिकू पिक्चर पाहिलाय तुम्ही? त्याच्यात अमिताभ बच्चन म्हणतात, इंसान के इमोशन के साथ मोशन जुड़ा हुआ है. आयुर्वेद शास्त्रात तर गर्भिणी गर्भावस्थेत काय खाते याच्यावर जन्माला येणाऱ्या बाळाचा उत्साहीपणा आणि आनंद अवलंबून असतो असं मानलं गेलंय. कारण त्या बाळाला आईच तर मायक्रोबायोटाचं विरजण देत असते. पित्तधरा कला सैव मज्जाधरा कला, हे नीट असेल तर हे नीट राहणारच आहे असं आयुर्वेद शास्त्राने हजारो वर्षापूर्वी सांगून ठेवलंय. आणि सायंटिस्ट लोकांनी आता गट ब्रेन ॲक्सिस असतो आणि त्याच्यामुळे अनेक आजार होऊ शकतात असं शोधून काढलंय. मग काय लागतं या मायक्रोबायोटाला? हा आपण खाल्लेल्या अन्नातल्या फायबर्सवर जगतो. <clears throat> मग फायबर्स कमी मिळाले तर ह्या मायक्रोबायोटाचं कुपोषण होतं. मग शरीराला आवश्यक असलेले घटक हा नीट बनवू शकत नाही आणि त्याच्यामुळे हा gut skin gut brain axis बिघडतो. पिझ्झा, बर्गर, सँडविच, मोमोज असं सारखं खाण्यात येत असेल तर याच्यात फायबर्स कमीत कमी असतात, त्याच्यामुळे मायक्रोबायोटाचं कुपोषण होतं. तेच घरचं अन्न जसं वरण, भात, दोन भाज्या, पोळी किंवा भाकरी, चमचाभर तूप, एखादी चटणी, कोशिंबीर, जेवणानंतर ग्लासभर ताक असा रोज तुम्ही आहार घेत असाल तर ह्या मायक्रोबायोटाचं उत्तम पोषण होतं. त्याच्यामुळे gut to brain axis, gut to skin axis सुद्धा चांगला होतो. तुमचे इमोशन्सही चांगले राहतात, तुमची त्वचाही चांगली राहते आणि तुमचं आरोग्यही उत्तम असतं.